जा पुढं, समोर जा, या पाठीमागं जा. पहिले सरळ चालायचं याच्यापेक्षा. या इकडं.
ठणक आहे
हा,
ठणक लई ठणक गुडघ्यात. इथं अशी लागते.
जा पाठीमागं परत एकदा बसा. खाली बसता येतं का
खाली बसता येते
त्या? बरं, किती दिवसात आपल्या उपचार, किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
एका दिवसात पडाय.
एका दिवसात ओके झाले.
हा हा हा
<laughs> पहिले आले त्या दिवशी किती त्रास होता?
रडू यायचं.
रडू यायचं त्या दिवशी, खूप त्रास होता.
हा
म्हणजे आले त्या दिवशी चालता येत नव्हतं.
त्रास म्हणजे खूपच त्रास होता की
येताना कसं पकडून आणलं होतं का तुम्हाला मुलांनी?
पकडून आणलं होतं. हा मुलांना
जाताना चालत गेले ते?
जाताना चालत गेलो.
<laughs> बरं वाटलं, त्याच्यामुळे दुसरं पेशंट आणलं तुम्ही आज.
हा हा.
बरं बरं बरं, चालेल.